नमस्कार, मी विनीत मोरे, आपला माणूस या युट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना, नवीन ठिकाण. तर आपण आज बदलापूरमधील दौलत बंगला इकडे आलो बेलवलीमध्ये. तर आपल्या माझ्या मागे बघत असाल तुम्ही तर ड्रॉइंग्स आहेत आणि एक हाऊसवाईफ कशा उत्तम प्रकारे ड्रॉइंग्स काढते तुम्हाला माहिती आहे. यापूर्वी मी श्वेता कोतवडेकर या बदलापूरमधल्या आर्टिस्ट आहेत त्यांची देखील मुलाखत घेतली. काही वर्षापूर्वी मी सुमन दाभोळकर जो रॉक पेंटिंग करतो त्याची देखील मुलाखत घेतली. आता हे तिसरे पेंटिंग्स आर्टिस्ट आहेत आपल्या बदलापूरमधले, अभिमानाची गोष्ट आहे. तर आपण यांची मुलाखत घेणार आहोत, नक्की यांची जर्नी कुठून सुरू झाली हे जाणून घेणार आहोत आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण यांच्याशी कसा संपर्क करणार आहोत हे देखील मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम आपला माणूस या यूट्यूब चॅनलवर तुमचे हार्दिक हार्दिक स्वागत.
नमस्कार.
तर माझा पहिला प्रश्न आहे तुम्हाला की एक हाऊसवाईफ परत शिक्षिका आणि इथपर्यंतचा प्रवास थोडक्यात काय सांगाल?
मी सुरुवातीला गांधी चौकात शिक्षिका म्हणून काम केलं.
हम्म,
साधारण 1.5 वर्ष मी तिथं शिक्षिका म्हणून कार्यरत होती.
हम्म,
नंतर काही कारणास्तव मी ती शाळा सोडली आणि आपली कला जोपासायची हाच विचार मनात ठेवला आणि त्या दिवसापासून आत्तापर्यंत कंटिन्यू पेंटिंग करते मी.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
जवळजवळ 25-30 पेंटिंग केल्या आणि सुरुवातीला पेंटिंग करताना आल्या अडचणी, परंतु त्याच्यात मी प्रत्येक गोष्टीत सुधारणा करत गेले.
अच्छा. हम्म. अच्छा, साधारण तुमच्याकडे किती पेंटिंग्स आहेत आत्ता अवेलेबल?
आता जवळजवळ 20-22 पेंटिंग आहेत आणि बाकीच्या 7-8 पेंटिंग मी गिफ्ट म्हणून दिल्या.
22 पेंटिंग्स दिलेत. आणि आत्ता पेंटिंग्स आत्ता चालू आहेत का तुमच्या? पेंटिंग चालू असतात.
हो, पेंटिंग माझे चालूच आहेत काम. आता मी लिपण आर्ट वगैरे करते.
अच्छा.
तर सध्या लिपण आर्ट पण बऱ्याच मैत्रिणींना वगैरे दिले.
अच्छा. तर माझा अजून एक प्रश्न आहे तुम्हाला, एक क्युरिओसिटी म्हणून, की नोकरी करत असताना ही पेंटिंग्सची कला कशी जोपासली तुम्ही?
मी जॉबवरती जात असताना थोडाफार वेळ मिळत होता, त्यावेळेत पेंटिंग करायची.
हम्म, हम्म.
माझ्या मैत्रिणी आहेत, एक कविता चव्हाण म्हणून, बडगुजर मॅडम, राऊत मॅडम, अजून एक साहेब आहेत, त्यांना बऱ्याच जणांना मी पेंटिंग गिफ्ट दिल्या आणि त्यांनाही खूप आवडल्या.
हां. हम्म. अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
ते सांगत होते की तू म्हणजे एक छान चित्र काढते आणि याच्यात तू चांगलं हे करू शकतेस, म्हणून मी माझी कला पुढं चालू ठेवली.
करू शकतो. पुढे चालू ठेवले. तर खूप आम्हाला सुद्धा अभिमान वाटतो की तुम्ही ही कला जोपासण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अजून एक मला प्रश्न विचारायचा तुम्हाला, या पेंटिंग्स करत असताना कोणत्या अडचणी येतात किंवा त्या कशा तुम्ही त्याचा सामना करता आणि उत्तमातलं उत्तम पेंटिंग्स लोकांना देण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करता?
पेंटिंग करताना सुरुवातीला 2-3 वेळा म्हणजे
हम्म.
चित्र कसं काढायचं, कोणतं काढायचं हाही प्रश्न असतो.
हम्म. हम्म. अच्छा.
आणि मग आधी मी चित्र सिलेक्ट करते, मला जे पाहिजे असेल ते चित्र म्हणजे काढण्याचा तर मी प्रयत्न करतेच आणि त्याच्यात येतात भरपूर अडचणी येतात आणि त्याच्यात मी शिकत राहते.
अच्छा. करतेस. हां. हम्म. अच्छा. साधारण कोणकोणत्या प्रकारच्या पेंटिंग्स असतात आपल्याकडे?
मी आता बऱ्याच काही आता बघणार आहे तुम्ही असं एक पूजा म्हणजे तुळस पूजा करणारा पूजा पूजा करतायत ती एक आहे.
हम्म. तुळशीचे वृंदावन आहे आणि तिकडे एक गृहिणी पूजा करते. हां. हम्म.
नंतर रवी राजवर्मा म्हणून यांची पेंटिंग मला ही खूप आवडलेली आणि ही पेंटिंग पण मी करण्याचा प्रयत्न केला.
हम्म. बरोबर. अच्छा.
जसं काही आता तिचे साडीचे काठ असतील बघणार तुम्ही, तर प्रयत्न करते खाली ते फरशी वगैरे जसं तसं काढण्याचा प्रयत्न
हम्म. हम्म. अच्छा अच्छा. म्हणजे चित्र कसं जिवंत ठेवता येईल त्यासाठी प्रयत्न करता तुम्ही.
करते. हो.
तर माझा अजून एक प्रश्न आहे तुम्हाला. आता ही पेंटिंग सर्व प्रेक्षकांना मी दाखवतो की ही पेंटिंग जी आहे या ताईंनी केलेली, या पेंटिंग्समध्ये तुम्ही बघत असाल तर एक गृहिणी आहे आणि ती गृहिणी तुळशी वृंदावन त्याची पूजा करते. ही पेंटिंग्स तयार करताना तुम्हाला कशा प्रकारे ही तुम्ही पेंटिंग्स तयार केली किंवा ह्या पेंटिंग बद्दल काय माहिती दिली आपल्या प्रेक्षकांना?
आजकाल गृहिणी जरी असल्या तरी आपल्या प्रत्येकाच्या कला ह्या जोपासत असतात.
हम्म.
काही काहींना घरातील कामात आनंद वाटतो, मग तसंच काहींना देव श्रद्धा याच्यात आनंद वाटतो.
हम्म. बरोबर. हम्म.
तर ह्या गृहिणीच्या माध्यमातून तिची श्रद्धा ही करण्याचा प्रयत्न केला.
हम्म. अच्छा. प्रयत्न केलेला. तर खूप चांगला संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आणि सर्वांना मी सांगतो या व्हिडिओच्या माध्यमातून की ज्यांच्या ज्यांच्याकडे तुळशी वृंदावन नसेल किंवा तुळस नसेल तर नक्कीच एक तरी तुळशीचं रोपटं घरात आणावं आणि ते स्थापन करावं, कारण त्याच्यामुळे एक वेगळीच ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण होते आणि पॉझिटिव्हिटी तयार होते. हाच संदेश देण्याच्या या माध्यमातून ताईंनी प्रयत्न केलेला आहे. माझा अजून एक प्रश्न आहे तुम्हाला की नोकरी तर तुम्ही केलीच आहे आणि पेंटिंग सुद्धा करताय, पण नोकरीमध्ये तुम्हाला जास्त आनंद वाटायचा की पेंटिंग्समध्ये
मला पेंटिंगमध्ये खूप आनंद वाटतो.
आनंद वाटायचा?
हो, कारण याच्यात असं आहे की आपण आपलं मन पूर्ण त्या चित्रात असतं, आपण कुठेच आपलं हे करू शकत नाही, एकाग्रता पूर्ण चित्रात असते की आपल्याला कसं करायचं आहे पुढे, त्याचा आकार कसा द्यायचा आहे, तिथून सुरुवात असते ती.
अच्छा. हम्म. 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 बरोबर. असतं. आकार, बरोबर. अच्छा. खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही सांगितलंय. तर माझा अजून एक प्रश्न आहे तुम्हाला की आपल्या एक बदलापूरकर म्हणून किंवा एक आर्टिस्ट म्हणून तुम्ही काय संदेश द्याल किंवा काय मार्गदर्शन कराल?
माझा आर्ट, मला असं वाटतं की प्रत्येक स्त्रीने घरात राहून प्रत्येकाला काही ना काही कला अवगत असतात, प्रत्येकाने आपली कला जोपासण्याचा प्रयत्न करायचा.
हम्म. हम्म.
थोडा वेळ काढा कामातनं, म्हणजे 15-20 मिनिट काढले ना 24 तासात भरपूर आहे.
हम्म. बरोबर. हम्म. अच्छा.
20 मिनिटात तुम्ही थोडा थोडा वेळ जरी दिला आपल्या कलेला तर आपली कला उत्तम आकार घेऊ शकते.
हम्म. आकार घेऊ शकतो.
आणि कला जोपासत असताना मी बऱ्याच कला दालनांना भेट दिलेली आहे.
हम्म. हम्म.
नंतर बऱ्याच ठिकाणी जाते, तर मला कलाकारांची एक अडचण, समस्या लक्षात येते की अशी समस्या आहे की कलाकार पूर्ण मेहनतीने, जिद्दीने त्याची कला तो कागदावरती उतरवत असतो.
अच्छा. हम्म. उतरवत असतो.
त्याच्यासाठी त्याचा खर्च बाजूला ठेवा, पण त्याला मला तरी असं वाटतं की कलाकाराला एवढा स्कोप नाही आहे कुठे.
हम्म. बरोबर. आणि मेन म्हणजे मराठी कलाकार किंवा तो सिनेसृष्टीतला असू दे किंवा एक आर्टिस्ट असू दे, त्याच्याकडे कला खूप आहे पण त्याला सपोर्ट कुठूनही मिळत नाही किंवा कदाचित आपल्याच माणसांकडून सपोर्ट मिळत नाही.
हा, खूप आहेत कला नाही आहेत. हा, सपोर्ट नाही. आता जर तुम्ही दुकानात गेले, दुकानदाराने सांगितलं की हे तेल एवढ्याला आहे, तर आपण तेवढ्याला घेतो.
घेतो.
साखर एवढ्या, साखर तेल काही घ्या, कोणती वस्तू घ्या तुम्ही, TV एवढ्याच आहे तर आपण तेवढ्याला घेतो.
हम्म. बरोबर.
परंतु कलाकाराने तुम्हाला सांगू द्या आमचं चित्र एवढं आहे, या किमतीला आहे, तर कोणी काय म्हणेल की हे वेस्टेज आहे, काय लावून भिंतीला पडणार आहे.
हम्म. हम्म. म्हणजे एक बार्गेनिंग किंवा बाजारभाव जसा असतो तसा विचार केला जातो, पण त्या बाबतीत नाही.
हा हा,
माणूस खायला चार वेळा विचार नाही करणार, पण ही गोष्ट घेण्यासाठी चार वेळा विचार करणार.
नाही करत, याचा विचार करेल की काय हे चित्र लावून तुम्ही भिंतीला ठेवणार आहेत, याचा काय उपयोग आहे.
ठेवणार. बरोबर. बरोबर.
लोक हा विचार करतात, परंतु लोक हा नाही विचार करत की कलाकाराने त्याच्यात त्याचं काय ओतलेलं आहे, त्याच्या किती भावना आहेत, त्याने कसे ते काढलेले आहेत, त्याच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत चित्रातनं.
बरोबर. ओतलेलं आहे. बरोबर. हम्म. बरोबर. हम्म.
आजकाल कोणीच विचार करत नाही, सर्वसामान्य माणूस.
विचार करत नाही. अच्छा.
बाहेर तुम्ही मार्केटमध्ये गेले, तुम्हाला ज्या किमतीत समोरचा बोलेल त्या किमतीत तुम्ही देणार, परंतु कलाकाराच्या भावना कोणीच समजू शकत नाही असं वाटतं मला.
बरोबर. समजू शकत. तर एक खंत आहे, एक मराठी माणूस किंवा एक मराठी कलाकार म्हणून मला देखील खंत असेल की एवढे चांगले कलाकार आपल्याकडे आहेत किंवा आपल्या बदलापूरला आहेत, पण त्यांची कोणीच दखल घेत नाही. पण आपण काळजी करू नका, आपण असेपर्यंत कोणत्याही कलाकारापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही काही बघणार नाही पुढे मागे. तर नक्कीच चांगले कलाकार घडवण्यासाठी किंवा कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्न करू.
आता आम्ही मुंबईत एक्झिबिशनला गेलो तर तिथं जवळजवळ एका छोटे छोटेच हे होते, तर 45,000 रुपये 3 दिवसाचे.
बरोबर. 3 दिवसाचे 45,000.
हां, 45,000.
अच्छा.
आणि पेंटिंग, त्यांनी पेंटिंग लावलेल्या त्या एक्झिबिशनला.
अच्छा.
मग कलाकार चित्रही काढतो आणि त्या पेंटिंगचे पैसे त्याला मोजायला लागतात. म्हणजे ते जे दालन तो खरेदी करतो त्याला 45,000 खरेदी किंमत देतो.
बरोबर. खरेदी करतो. हम्म.
म्हणजे जो चित्रकार असतो किंवा कलाकार असतो त्याच्या कलेला काही महत्त्वच नाही असं जाणवतं मला.
हम्म. बरोबर. तर मला ह्याच्यामध्ये एक गोष्ट ॲड करावीशी वाटते की एखाद्या जागेचं जर एखादी काय कॉस्टिंग असेल ते आपण समजू शकतो की थोडीफार असेल, त्याच्यासाठी आपल्या लोकल लेवलमधील जे स्थानिक असतील पुढारी वगैरे कोणी असू दे किंवा स्थानिक सरकार असू दे, त्यांनी त्याच्यामध्ये त्यांचा सपोर्ट दाखवला पाहिजे, त्यांचं योगदान दिलं पाहिजे, जेणेकरून तो कलाकार कुठेतरी त्याला एक खारीचा वाटा त्यांच्याकडून लागेल आणि त्यांना पुढे जाण्यासाठी स्कोप मिळू शकतो.
हम्म. हम्म. हो. हा. भेटेल. हो हो, नक्की.
मला अजून एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, तर जाता जाता आपल्या प्रेक्षकांना, तुमच्यासारख्या कलाकारांना आणि बदलापूरमधील नागरिकांना काय सांगाल?
माझं सर्व बदलापूरमधील नागरिकांना एकच सांगणं आहे की कलाकाराच्या तुम्ही कलांच्या भावनांची कदर करा. म्हणजे जिथं असतील कला तुम्ही त्यांना भेट द्या, त्यांना प्रोत्साहन द्या. कलाकार फक्त प्रोत्साहनाचा भुकेले असतो, त्याला किमतीचं किंवा काय याचं महत्व नसतं, त्याला फक्त सपोर्ट करावा, एवढीच माझी इच्छा आहे.
खूप चांगल्या पद्धतीने ताईंनी आपल्याला सांगितलं की कलाकारांना कसा आपण सपोर्ट केला पाहिजे किंवा कलाकारांसाठी आपण काय केलं पाहिजे हे आपल्याला ताईंनी सांगितलंय. आता मी जाता जाता फक्त तुम्हाला एवढंच सांगतो की ताईंनी काढलेल्या पेंटिंग्स या खूप चांगल्या आहेत, उत्कृष्ट आहेत आणि त्यांनी त्यांची कला ओतली आहे, त्याची कदर करून तुम्ही ही पेंटिंग जर तुम्हाला आवडली असेल किंवा यातल्या वेगवेगळ्या पेंटिंग्स आहेत त्या जर तुम्हाला आवडल्या असतील तर आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये या ताईंच्या पत्त्यासह मी मोबाईल नंबर देखील टाकणार आहे. त्या मोबाईल नंबरवर संपर्क करून तुम्ही ही पेंटिंग खरेदी करू शकता आणि आपल्या घरामध्ये अजून एक चांगली कला ॲड होईल आणि जेणेकरून आपल्याला अजून प्रसन्नता वाटेल असं मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतो. तर असेच इथेच मी थांबतो. तर असेच नवीन विषय, नवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन ठिकाणं मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा आपला माणूस यूट्यूब चॅनल. त्याला जास्तीत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्कीच आपल्या मराठी माणसाला, मराठी कलाकाराला सपोर्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.